स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये हिंदुत्वादी विचारांच्या कार्यकर्त्यांना हिंदुत्वादी विचारांच्या राजकीय पक्षांनी उमेदवारी द्यावी अशी मागणी विविध हिंदुत्वादी संघटनांनी केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हिंदुत्वादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी दसरा चौकात एकत्र येत ही मागणी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हिंदुत्वादी विचारांच्या उमेदवारांना राजकीय पक्षांनी उमेदवारीसाठी प्राधान्य द्यावं अशी मागणी हिंदुत्वादी संघटनेकडून करण्यात आली. या मागणीसाठी Shivswaraajya मंचच्या वतीनं एक अभियान कोल्हापुरात राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या माध्यमातून भाजप आणि शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींना उमेदवारीची मागणी करण्यात येते. आज हिंदुत्वादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी दसरा चौकात एकत्र येत भाजप आणि Shiv Sena या राजकीय पक्षांचं लक्ष या मागणीकडे वेधलं.
त्याची पुढची दिशा असेल.
संपूर्ण maharashtraमध्ये निवडणुका सुरुवात आहेत. महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, पंचायत अशा पद्धतीच्या निवडणुका चालू आहेत. आणि आज संपूर्ण जर बघितलं तर maharashtraमध्ये सगळीकडं अभद्र युती चालू आहे आणि ज्याचा दूरदूरशी हिंदुत्वाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही अशा लोकांना उमेदवारी द्यायचं, मोठं करायचं काम चालू आहे. आमचं म्हणणं आहे, गेली चाळीस चाळीस वर्ष आम्ही रस्त्यावरती काम करतो, तो लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, अनेक प्रकारच्या म्हणजे हिंदू मुलींना वाचवणं अशा पद्धतीचं आम्ही चाळीस चाळीस वर्ष काम करतो देव, देश आणि धर्मासाठी. आमचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. पण ज्या वेळेला सध्या जे काही उमेदवारी जाहीर होत आहेत किंवा जे हिंदुत्वाचं लेबल लावून फिरत आहेत, जी लोकसभेला विधानसभेला जी हिरवी भांडवल होती ते आता भगवी झाल्यात. म्हणून आमचा हिंदुत्वादी सर्वच कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा या निवडणुकीला स-, यांनी विचार करावा आणि जो चाळीस चाळीस वर्ष हिंदुत्वाचं काम करतोय निश्चितपणानं त्यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी आता संकल्प केलेला आहे. अन्यथा आम्ही सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी आमचे उमेदवार आम्ही उभा करणार.